नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार. सकाळी उठलो, उठल्या उठल्याच बायको म्हणे आज सुट्टीचा दिवस आहे, आज तुम्ही माझ्यासाठी चहा करून द्या म्हणे. मग आता मी चहा बनवा लागलो मित्रांनो. तुम्हाला प्यायचा असेल तर आताच सांगून द्या, एक कप शिल्लक वाढवतो. मी टाकलं मित्रांनो दूध, जेवढं होतं तेवढं दिलं टाकून. ही साखर मला का अंदाज येत नाही का, हिनं मापानं काढून दिली पा. साखर दिली टाकून, पत्ती टाकली थोडीशी. पेटवला मित्रांनो गॅस. आता उकळवतो त्याले, चांगला घोटतो. एक नंबर बासुंदी चहा लागला पाहिजे. आता थोडीशी अद्रक जर टाकली तर अजून बरं होईल. अद्रक टाकतो मित्रांनो आता. आता तुम्ही विचार करसाल ही अद्रक खिसणी नका खिसून काऊन नाही टाकली तर, कारण खिसणीने जर खिसली का नाही तर तिचं सगळं पाणी त्या खिसणीलाच लागून जाते, टेस्टच नाही लागत चहात. अशी टाकली की एक नंबर लागते. जास्तीत जास्त दोन किंवा तीन मिनिटात एकदम टेस्ट चहा तयार होणार आहे. ही आजच्या दुधावरची साय आहे आमची. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. हे उकळत आलेलं आहे, लवकरच आता याला उकळी फुटणार आहे. आता उकळी आलेली आहे मित्रांनो. आता मस्त घोटणं चालू आहे, एक नंबर मस्त असा जबरदस्त लगे.
हे बघा रंग कसा येऊन राहिला. सध्या दुधाळ पांढरा रंग आहे, थोडासा लालसर झाला की काढून टाकायचा, तांबडा रंग झाला की म्हणजे एकदम घोटल्या जात असते. अरे अरे थोडी गडबड झाली मित्रांनो, गॅसचा पॉवर जास्त आहे. झालेला आहे मित्रांनो चहा. आणि स्पेशल मा बायकोचा चहा चहा घ्यायचा छोटासा गिलास आहे, तिच्यात ती चहा घेत असते. हे झालेला आहे चहा तयार. घे आणि कसा झाला ते सांगतो, प्यायच्या आधीच हसू नको. शिवम हसून राहिला.
ह्याच्यापेक्षा चांगला चहा मी बनवतो. त्याला काय चहा म्हणतात?
आता काय करावं मित्रांनो, एवढ्या मेहनतीने चहा बनवून पण तिला चहा पसंत नाही आला. आता उरलेला चहा मलाच प्यायला लागते वाटते. तुम्हाला प्यायचा असेल तर या, देऊन देतो तुम्हाला, कसा लागते ते पण सांगून देतो.